खरं प्रेम समजण्यातून निर्माण होते. सगळ्यावर विश्वास ठेवा. सगळेच खरे आहे, पण प्रत्येकजण खरा नाही. प्रेम फक्त पुरुष आणि महिलामध्येच नाही, तर प्रेम दोन हृदयामध्ये असले पाहिजे. जर तुम्ही खरोखरच स्वतःवर प्रेम करत आहात तर तुम्ही कधीही दुसऱ्यांना दुखावू शकत नाही. नेहमी एका आत्म्यावर प्रेम करा, एका चेहऱ्यावर नाही. जर तुम्ही भविष्य पाहू इच्छिता तर तुम्ही हे पहा की वर्तमानमध्ये काय करत आहात. जर वाटत असेल की मजबूत बनायचं आहे तर सगळ्यात आधी एकटे लढायला शिका. प्रेम ते नाही जे तुम्ही बोलता, प्रेम ते आहे जे तुम्ही करता. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर त्या व्यक्तीला तुमच्या भावना सांगा, कारण आपले हृदय न बोलल्या शब्दाने तुटत असते. समस्या हीच आहे की आपल्याला वाटते की आपल्याजवळ खूप वेळ आहे. प्रेमाला खरं करण्याची गरज नाही, प्रेम खऱ्यावरच असले पाहिजे.